जीवाशी झाला खेळ. झाले माहेर खडकीपासून जवळच गाव डोंगराळ. चिमुकलीचा एक राक्षसाने कसा केला खेळ. रविवार सुट्टीचा दिवस. गोड चिमुकली निघाली खेळण्यास. तिला भेटला राक्षस. त्याने चिमुकलीचा मांडला खेळ. आई बाप सोडून गेले शेताला, काय माहिती आई बापाला. शाळेने कायमची दिली सुट्टी, का ग तुला कधी येशील घराला. पहिल्या रात्री नाही घरात चिमुकली, आईला सोडून कुठे ग लपली. अंगणात खेळणारी चिमुकली राक्षसाच्या जाळ्यात कशी सापडली. तळ हाताच्या फोडासारखं आईने चिमुकलीला राक्षसाने कशी मारली. आईच्या पोटात असताना चिमुकलीला झाली होती घाई, सातव्या महिन्याला जन्माला आली ग बाई. सातव्या महिन्याला जन्माला आली. फक्त 7 ग्रामची होती तू. तुझे वजन कमी असताना आईने काचेत पेटीत तुला ठेवलं. शेतकरी आईबापाने 3.5 वर्षाची केली, राक्षसाने पळविली. आईने खूप घेतली काळजी. 3.5 वर्षाची झाली चिमुकली, एका पापी राक्षसाने कोंडून कोंडून मारली. चिमुकली तू अचानक आई बापाला सोडलंस, आई पप्पा कधी ग तुला भेटतील. चिमुकलीच्या वेदना डोळ्यासमोर, काटे येतात अंगावर. अशीच वेदना आल्या पाहिजे त्या राक्षसावर. बेटी बचाव बेटी पढाव, कशी बढावू कशी बचावू. बेटी जन्म देऊन तिला कुठे ठेवू. प्रवास नको करू, शाळेत पण राक्षस, अंगणात पण पापी माणस. एक स्त्री किती रूप धारण करते, मुलगी, सून, आई, आजी, पणजी. स्त्रीमुळे सगळं जग जिव्हाळा आहे. प्रत्येक माणूस जन्माला स्त्रीपासून आलेला आहे. एकदा नदी नाल्यातून एखादा माणूस वाहून आला का वाहून, तरी त्याला काही कळत नाही. बहिणी, आई, ज्या स्त्रीने माणसाला जन्म दिला तोच राक्षस झाला. राक्षस तो तर मरणार, पण गोड चिमणी, गोड यज्ञ कुठे दिसणार. आई बापाच्या वेदनांचा विचार मांडू शकत नाही वहीवर. सरकार का आहे भानावर, त्याला असतील ना बायको पोरं. उपाशी तापाशी लोक भर रस्त्यावर, त्यांच्यावरच का अन्याय करतो सरकार. एका चिमुकलीच्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे. एका हरणीचे पाडस कोणी केली ग शिकार, घायाळ झाली हरणी. हरणीचे कळप पळतात जीव घेऊन. तशी गत्या झाली स्त्री जन्माची, तशीच गत्या झाली स्त्री जन्माची. बरं, मी एक आता छोटीशी कविता आहे माझी.
संमेलनाचा आला फोन, आनंदी झाले मन. चला पाहू संमेलन, गाणं गाऊ छान छान. संमेलनाची लागली गोडी, काळजी वाटते थोडी थोडी. थंडीचा महिना, थंडी कडाडली, शाल नाही अंगावर घेतली. संमेलनाचा आला फोन, आनंदी झाले मन. मला मिळाला मानपान, संधीचं करू सोनं. आमच्या कवीचं लांब लांब गोत आहे, जिव्हाळ्याचं नातं. एकत्र आम्ही आलो, झालो गोळा, एकमेकाचा भरला मेळा. ट्रॉफी दिली हातावर, टाळ्यांचा झाला गजर. संमेलनाची तारीख केव्हा येईल रविवार. रविवार हा दिवस आपल्यासाठी भारी. जशी जशी थकलेली तरी मी संमेलनाची करेल वारी. संमेलनाचा सोहळा, एक एक जण झाले गोळा. आनंदाची गोष्ट आहे आपल्यासाठी, सर्वांच्या गाठी भेटी. जरी आले म्हातारपण तरी पाहू संमेलन. किती असू दे दूर दूर, तेच येणार बरोबर. संमेलनाचे भाऊ बहिणी दादा ताई, आपले सर्वांची एकच आई. शब्द शब्दाचे सूर घेऊन जाऊ घर, पुढच्या संमेलनाला येऊ लवकर. माझी कविता संपणार नाही, लागतील 10 वह्या पेन किती तरी लागतील. <laughs> पण आमच्या.